श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, उद्या म्हणजे 31 मार्च रोजी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. गुढीपाडव्याचे धार्मिक महत्त्व. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. विशेषतः महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी नव्या कामाची सुरुवात केली जाते. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन दिनांक 31 मार्च 2025 रोजी सोमवारी साजरा होत आहे. वारुळातून पहा प्रकटली शेषाची मूर्ती, विश्वंभर हा स्वामी बनूनी नांदे भूवर्ती. या ओवीप्रमाणे स्वामींच्या प्रकट दिनांची साक्ष पटते. मित्रांनो, हा उत्सव सबंध महाराष्ट्रातील सर्व स्वामी भक्त मोठ्या उत्साहात साजरा करतात. सर्व स्वामी भक्तांच्या कल्याणार्थ या भूतलावर श्री दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराज प्रकटले. श्री स्वामी समर्थांच्या उत्सवात अन्नदानास अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळामध्ये लाखो भाविकांना महाप्रसाद दिला जातो. सध्या अक्कलकोट येथे नियोजित भव्य असे 5 मजली महाप्रसादगृह इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामामध्ये आपलासुद्धा खारीचा वाटा असावा. अन्नदानाच्या व बांधकामाच्या स्वामी कार्यात आपण स्वामी भक्तांनी सहभागी व्हावे. सोबत दिलेला QR code हा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र महामंडळाचा आहे. तरी आपल्या स्वइच्छेने या QRवरती श्री स्वामी समर्थ अन्नदान छत्र मंडळास देणगी देऊन सहकार्य करावे ही विनंती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.